हर हर महादेव, जय मा कामाख्या. नेहमी मी कार्ड्स घेऊन रीडिंग करत असते, पण आत्ता सहज एक मेसेज डोक्यामध्ये आला आणि म्हणून मी ठरवलं की विदाऊट कार्ड्स जे मनापासून फील झालेलं आहे, कारण बरेच क्लायंट्सचे मेसेज येतात आणि त्यावेळेस जाणवतं की खूप जणं जे आहेत ना डिप्रेस एनर्जीमध्ये आहेत. खूप जणांना रेड फ्लॅग मिळत असतात, पण ते रेड फ्लॅग मिळूनसुद्धा काही जणं जे आहेत त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतात की एकच व्यक्ती जी आहे रिलेशनशिपमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ट्राय करत असते रिलेशनशिप वाचवण्यासाठी, फोन करत असते, मेसेज करत असते आणि कित्येक वेळा प्रेम आहे त्याच्यामुळे खूप गोष्टी आपण इग्नोर करत असतो. तर एक लक्षात ठेवा, जशी तुम्हाला गरज आहे तशी समोरच्या व्यक्तीला पण गरज आहे. आणि जर का समोरची व्यक्ती <coughs> ठीक आहे कामामध्ये असेल, बिझी असेल, तसा टेक्स्ट करत असेल किंवा दिवसभरामध्ये वेळ मिळाला नसेल, पण कमीत कमी तुमचा कॉल बघून, तुमचा मेसेज बघून त्यालासुद्धा जर का काही रिप्लाय 2-2 4-4 दिवस येत नसेल तर अशा वेळेस काय, हा खूप जणांचा प्रश्न असतो की खरंच, कारण ज्यावेळेस आम्ही टॅरो रिडिंग करतो त्यावेळेस हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो की खरंच प्रेम आहे का अशा व्यक्तीचं. तर मला असं वाटतं की आम्हाला विचारण्याऐवजी प्रत्येकाला प्रत्येकाच्या रिलेशनशिपमध्ये झालेले बदल हे स्वतःला खूप जास्त प्रमाणात जाणवत असतात. जी व्यक्ती सुरुवातीला कंटिन्यू तुमच्याशी 7-7 8-8 तास बोलत असेल, तुम्हाला पॅम्परिंग करत असेल आणि ती सडनली जर का हळूहळू चेंज होत जात असेल, तुमच्याशी बोलत नसेल, तुमच्याशी काही कम्युनिकेशन करत नसेल, तर अशा गोष्टी ज्या आहेत की एखाद दिवस ठीक आहे की बाबा नाही कम्युनिकेशन करायला वेळ मिळत, जॉबला असेल, बऱ्याच <coughs> रिस्पॉन्सिबिलिटी असू शकतात, पण या सगळ्या गोष्टी करत असताना हे पण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की खरंच आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतोय ती व्यक्ती चेंज होताना तुम्हाला स्वतःला पण समजत असतं. तुम्हाला रेड फ्लॅग खूप वेळा मिळालेले असतात. असं झालेलं नसतं की तुम्ही सडनली आमच्याकडे कन्सल्टेशनला येत नाही आहे, तुम्ही ते स्थित्यंतर स्वतः बघितलेले असतात, तुम्हाला जाणवलेले असतात, तरीही ते ॲक्सेप्ट तुम्ही करणं फार महत्त्वाचं असतं. मी खूप वेळा क्लायंटला सांगत असते की प्रेम असणं गोष्ट वेगळी, पण त्याच्यासाठी जर का 2-2 4-4 5-5 दिवस जर का एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल, कम्युनिकेट करत नसेल, तुमचे कॉल मेसेज बघूनही रिप्लाय करत नसेल, it's a red flag. Okay, तर अशा रिलेशनशिपमध्ये इंटरेस्ट जास्त ठेवू नये. ॲक्सेप्ट करावं की त्या व्यक्तीला आपली व्हॅल्यू नाही आहे, त्या व्यक्तीला आपली गरज नाही आहे. जिथं आपल्या व्हॅल्यू नाही आहे, जिथं प्रेम नाही आहे, जिथं गिव्ह अँड टेक नाही आहे. गिव्ह अँड टेक मी असं म्हणत नाही की पैसा किंवा कुठली गोष्ट देणं, पण इमोशनली अटॅचमेंट असणं फार गरजेचं असतं. नात्यामध्ये प्रेम असणं खूप गरजेचं असतं, काळजी घेणं खूप गरजेचं असतं. दिवसभरामध्ये एकमेकांनी काय केलेलं आहे हे समजून घेणं, आपल्या व्यक्तीसाठी 5-10 मिनटं काढणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि ते जर का घडत नसेल तर कुठं ना कुठं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या रेड फ्लॅग म्हणून बघणं खूप गरजेचं आहे. इग्नोर करू नका, ॲक्सेप्ट करायला शिका की ही व्यक्ती जी आहे ती बदललेली आहे आणि तो डिसिजन मेकिंग स्वतः करणं फार गरजेचं आहे. तिसरा व्यक्ती फक्त तुम्हाला गाईड करू शकतो. मी नेहमी सांगत असते की टॅरो रिडिंग असू दे किंवा ज्योतिष असू दे, तुम्हाला हे जे आहेत ना ते टूल्स आहेत. तुमचं लाईफ कशा पद्धतीने चांगलं होऊ शकतं, पण आफ्टर ऑल ते एक्झिक्यूट करणं, त्याचं डिसिजन मेकिंग करणं हा तुमच्या स्वतःवर डिपेंड आहे. तर नक्की जे रेड फ्लॅग्स मिळत आहेत, जे क्लायंट्स प्रश्न विचारतात की इतके इतके दिवस झाले माझा फ्रेंड माझ्याशी बोललेला नाही, माझा बॉयफ्रेंड माझ्याशी बोलत नाही, मी मेसेज करते, मी कॉल करते तर ते बघूनही इग्नोर केले जातात, रिप्लाय येत नाही. हां, बघितलं नसेल ॲग्री आहे, न बघता म्हणजे बघूनही रिप्लाय केला जात नसेल आणि मग तुम्ही जर का सतत मनामध्ये तीच गोष्ट विचार करत असाल की अरे बापरे, ही व्यक्ती माझ्याशी बोलत नाही आहे, म्हणजे माझ्याकडूनच काही चुकलं का, माझ्याकडूनच काही गलत झालं, चुकीचं घडलेलं आहे का, अशा गोष्टी जर का तुमच्या सतत मनामध्ये येत असतील ना तर ही गोष्ट चांगली नाही. कारण रिलेशनशिपमध्ये दोघांच्याकडून गिव्ह अँड टेक जे आहे किंवा अंडरस्टँडिंग लेवल जी आहे ती सेम पद्धतीने असेल तरच ते नातं टिकू शकतं, पुढं वाढू शकतं. आणि जर का 6-7 महिन्यामध्येच तुम्हाला या गोष्टींचे रंग दिसत असतील तर नक्की विचार करा. लाईफ कधीच थांबत नसतं. आत्ता आपल्याला वाटत असतं अरे ह्या व्यक्तीशिवाय माझं कसं होईल, तर सेकंड ऑपॉर्च्युनिटी असती. हील करा स्वतःला, ॲक्सेप्ट करा. मी नेहमी म्हणत असते हिलिंग प्रोसेस बाकीचे किती सांगू द्या, पण जोपर्यंत सगळ्यात पहिल्यांदा ॲक्सेप्ट मोडमध्ये तुम्ही येत नाही तोपर्यंत हिलिंग होऊ शकत नाही. तर जे काही समोर दिसतंय ते ॲक्सेप्ट करा, डायजेस्ट करा आणि मगच हिलिंग प्रोसेस खऱ्या अर्थाने चालू होईल. स्वतःलाही फॉरगिव्ह करा, त्या व्यक्तीलाही फॉरगिव्ह करा की ठीक आहे की प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीबरोबर आपलं इक्वेशन जमेलच, लाईफ टाईम आपण एखाद्याला आवडू असंही नाही. जसजसा काळ पुढं जात असतो त्यावेळेस आवड बदलती, मॅच्युरिटी वाढती, काही गोष्टी आधी आवडत असतात त्यानंतर कदाचित आवडत नाहीत, स्वभाव आवडत नसतील तर होऊ शकतं. ते ॲक्सेप्ट करा, स्वीकारा, स्वतःलाही माफ करा. कारण खूप जण का मी प्रेम केलं, का मी माझा टाईम स्पेंड केला, असं सगळ्या गोष्टी स्वतःला कोसायला सुरुवात करतात. ते न करता समोरच्या व्यक्तीला जे आहे ते माफ करायला शिका.
स्वतःलाही माफ करा आणि मगच खऱ्या अर्थाने हिलिंग प्रोसेस आहे ना ती चालू होईल. थोडासा वेळ लागू शकतो, कारण शेवटी मन जोडलेलं असतं, रडणं होऊ शकतं, त्रास होऊ शकतो, रात्र रात्रभर जागणं होऊ शकतं, पण मेडिटेशन हा अत्यंत सोपा आणि चांगला उपाय आहे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये हील करण्यासाठी. काही जणांना मेडिटेशन आवडत नाही, काही जणांना फिरायला आवडतं. प्रत्येकाचा हिलिंगचे टेक्निक्स वेगवेगळ्या असू शकतात. काहींना गाणी ऐकायला आवडतात, काहींना निसर्गामध्ये जायला आवडतं, काहींना बीचवर जायला आवडतं, काहींना थंड हवेच्या ठिकाणी जायला आवडतं. जे काही तुम्हाला आवडत असेल, काहींना बुक्स रीड करायला आवडतं, काही जण जे आहेत ते दुःख विसरण्यासाठी खाणारी लोकं पण आहेत, तर होऊ शकतं. ओके, म्हणजे ह्या गोष्टी होऊ शकतात आणि त्या ॲक्सेप्ट करा आणि पुढं जावा, तरच लाईफमध्ये काही ना काही छान गोष्ट तुमच्या होऊ शकेल. हर हर महादेव, जय मा कामाख्या.